आम्ही मामाच्या सायकल चिन्हापासून पासून ते क्षणापर्यंत बांगलांकडे आहे आता इथून पुढे नाही त्याचं कारण आहे आम्हाला न्याय मिळाला नाही बर तुम्ही जर जगायलाच माग झाला तर किती दिवस एका राहणार त्यामुळे रात्री मी एका संचारकडे फोन केला म्हणजे उद्या सकाळी जय महाराष्ट्र नमस्कार मी महेंद्र देशमुख मी मकाईचा कामगार आहे ट्रायल सीझन पासून मी मकाईवरती काम करत आहे काम केलेली आहेत मध्यंतरी कारखाना दोन वर्ष बंद राहिला त्या काळात आम्ही घरीच होतो तर आता कारखान्याकडे काही निधी उपलब्ध झाला आहे आणि त्यात कामगारांसाठी विशेष करून काही निधी उपलब्ध झालेला आहे जी काय रक्कम असेल तर ती आमची मागणी की ती रक्कम आम्हाला मिळाली म्हणजे जेवढी रक्कम असेल दहा कोटी असेल वीस कोटी असेल जी काय असेल तर ती रक्कम आम्हाला मिळावी म्हणून आम्ही मागणी केली होती तर त्यांनी फक्त कामावर आलेल्या कामगारांना एक पगार चालू आणि मागच्या दोन पगाराची एकच वेळा दिलेला आहे त्यातही त्यांनी सुरुवातीला दिवस आम्ही भेटलो त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की वीस टक्के पगार आम्ही देतो ऐंशी टक्के सोडून द्या हे कळल्यानंतर आम्ही सांगितलं की नाही कोरोना सांगितलं की आपण थांबावं लागेल काहीतरी विचार करावं लागेल मग आम्ही ज्यावेळेस बसलो त्यांना मागणी केली किंवा असं नाही जेवढे आले तेवढे द्या राहिले तुम्ही ज्यावेळेस येतील त्यावेळेस द्या ही आमची मागणी होती परंतु पुन्हा ज्यावेळेस आम्ही थोडं आंदोलन केलं त्यावेळेस पंचवीस टक्के पंचवीस टक्के रक्कम तुम्हाला आम्ही देत होता आमचं मग आम्ही एवढ्यावर आणतो शेवटी की पंचवीस टक्के रक्कम तुम्ही जर देत आहे तर एक द्या तर आमच्या मुलांची फी वगैरे भरली जाईल काहीतरी काम होईल तुम्ही जर आम्हाला एक पगार चालू एक पगार मागचा दिला तर कसं भाग दुसरी गोष्ट जे येणार नाहीत कामावरती ज्यांनी ह्या दोन बंद दोन वर्ष कारखाना बंद राहिला त्या काळामध्ये दुसऱ्या कारखान्यावर गेले असतील हृदयनिर्वाहासाठी काही लोकांनी घरी शेती करणं सुरू केली असेल काही लोक मयत झालेत तर त्यांचे पण पैसे देऊन टाका भले आम्हाला दोन पैसे काम येणार कमी कमी भेटव्या पण सगळ्यांना सा सामान भेटवत्या असं आमचं म्हणणं होतं पण बॉडीने लक्ष दिलं नाहीये नेते म्हणणाऱ्या मंडळींकडे जर आम्ही गेलो तर त्यांनी सांगायचं की नाही बघत दिदी साहेब बघतात दिदी साहेबांनी म्हणायचं माझ्याकडे काही नाही ते चर्मन साहेब बघतील अशीच उत्तर आम्हाला मिळाली चर्मान साहेब तर आता फोनात उचलत नाहीयेत पूर्ण सहकार्य आम्ही त्यांना केलं कारखाना सुरुवातीपासून म्हणून तर पगार थकले आमचे तर मला वाटतं पत्रकारांनी विचारावं मला की बाबा आम्ही काही चुकीचं करतोय का करतो मी सभासदाने पण आव्हान करतो की कर्म आदिनाथचा आता इथं राजकीय विषय मला घ्यायचा नाहीये पण मध्ये कर्मचाऱ्यांचं नाव येतं हे आम्हाला बंद पाडलं तसं मकाईमध्ये व्हायला नको कर्मचारी म्हणून आम्ही आंदोलनात सुरुवातीला जे काही अत्यावश्यक होतील कर्मचारी त्यांना कामावर जाणून सांगितलं होतं तुम्ही जावा कामावर कारण का आता तिथं सुरक्षा विभाग महत्वाचा आहे काही जे फाईल्स तयार करायचे अकाउंट विभाग महत्वाचा आहे प्रश्न विभाग या कुठल्याही कर्मचाऱ्यांना आम्ही कामावर त्यावेळेस जाऊ नका म्हटलं नाही ज्यांना स्वयंच्छेने इथं थांबण्याची गरज आहे त्यांनी थांबा आणि लढा द्या की आपले पैसे मिळवण्यासाठी आणि आम्ही माहिती आम्हाला इश पण आलं होतं काही अंशी की वीस टक्के म्हणून पंचवीस टक्के झाले आणि पंच्याहत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के सोडून द्या म्हणतो त्याच्यावर ते पुढच्या तीन वर्षात पंचवीस पंचवीस टक्के देऊ म्हणजे याच्यावर आले होते आम्ही समाधानी होतो की चला म्हणजे आपले पैसे बुडत नाही तीन वर्ष एक महिना मिळतील आणि आता पंचवीस टक्के एक रुपया मिळतील परंतु काही कामगार कामावर गेले तर असं वाटलं की नाही येतात कामावर काय द्यायची गरज नाही आमचं असं म्हणणं आहे कारखाना चाललाच पाहिजे चांगला चालला पाहिजे त्यासाठी आम्ही कधीही सहकार्य करायला तयार आहोत मग आमचे पैसे द्या जे नाहीत आले त्यांची पण द्या ना कारण ते का गेले दुसरीकडे सोडून दोन वर्ष कारखाना बंद राहिला उदरनिर्वाहासाठी दान गरजेचं आहे आज जर त्याला तिकडे चांगले पगार मिळायचं तो कोणा सोडून माघारी कसा येईल जे माहित आहे तो पण मागायला येऊ शकत नाही त्याचे सात सात वर्ष झालं कोण कर्मचारी त्याचे पगार दिलेले नाही त्याला जो आम्ही निधी देतो म्हणजे कामगारांच्या वतीने आमचा अर्धा पगार वगैरे तीस फरक रक्कम त्याला गेली नाही आज पैसे उठून असताना द्यायला ना नसते त्यावेळेस आम्ही मागितलेच नाही कधीही त्यांना त्यांची कधी कमेंट्स घ्या नाही लोकांची की तुम्हाला कधी कमी त्रास दिला का आम्हाला ऍडव्हान्स द्या वगैरे कधीच नाही कधीपासून किती पगार थकले दोन हजार सोळा पासूनचे पगार थकित ते कसे थकित तुमचा सोळा मधले तीन चार मधले तीन चार असं करत करत जवळजवळ चाळीस पंचेचाळीस पगार आमचे प्रत्येक म्हणजे वेगवेगळी जसं की जो हे असेल हंगामी असेल तर त्याची कमी असतील परमंट म्हणजे कायम असेल ते थोडी जास्त असतील ओव्हरऑल सतरा कोटी त्यांनी थकीत रक्कम दाखवलेली माझी स्वतःची साडेपाच लाख रुपये थकीत आहेत माझ्या तरुणपणात केलेल्या कामाचे ते पैसे आणि आज मला जर ते या वयात उपयोग येणार नसतील मुलांच्या शिक्षणाला तर पुन्हा घेऊन उपयोग आहे सात वर्षे आज सोळा ते आज किती वर्ष झाले नऊ वर्ष झाले त्याची व्हॅल्यू पण कमी होत चालली ना साडेपाच लाख थकलेत उद्या अजून दोन वर्ष आणि चार वर्ष दिल्यानंतर त्याची व्हॅल्यू काय दोन लाख आहे वर्षाची पगार सोळा पासून आज ताक्यात तेवीस पर्यंतची सोळापासून दोन हजार सोळा पासून दोन हजार तेवीस लाख सोळा अर्थात त्या सगळ्या गोष्टी आमचं काहीच म्हणणं नाहीये आम्ही कोणाच्या विरोधात नाहीये कारखाने चालायची त्यांच्यापेक्षा जास्त आमचे पान आहे कारखाने चालले तर शेतकरी चालणार आहे आसपासचा परिसर डेव्हलप होणार आहे हे आम्हाला कळतंय म्हणून तर आम्ही इथून पगार तर थांबलो ना त्यांनी सांगावं की आम्ही कुठे चुकीचं असेल आणि जर चुकीचं सिद्ध केलं तर मी सगळे पगार सोडून द्यायला तयार म्हणजे तुमचं ऐंशी टक्के सोडून त्या वीस टक्केच घ्या होते हो म्हणतो टक्के आता ते तयार झाले की पंच्याहत्तर टक्के टप्प्याटप्प्यानी नंतर आम्ही जे आंदोलन केलं त्यानंतर तयार झाले की पंचवीस टक्के देतो पगाराबरोबर चालू आणि नंतर झालेले पंच्याहत्तर टक्के पुढे तीन वर्ष पुढं एक एक वर्षाला पंचवीस पंचवीस टक्के असत पण ते ही फक्त जे कामावर येतील त्यांना पण ज्याच्या काही अडचणीत तुम्ही देणार नाहीत का साखर ना ना जी हायर ऑथॉरिटी असते तुम्ही कॉन्टॅक्ट केला साखर आयुक्तांना पण पत्र केलं होतं की असं तुम्ही जे विनियोगासाठी पैसे दिलेले आहेत कामगारांचे मागील देणे देण्यासाठी तर ते रक्कम त्यासाठीच वापरावी जसं की आम्हाला जेवढी बसू द्या ते दहा कोटी जर डिवाईड केलं तर साडेसत् सत्तावन्न कोटी सत्तावन्न टक्के बसतंय तेवढेच द्या आम्ही समाधानी आहोत आले तेवढी रक्कम द्या ते आम्हाला एक्स्ट्रा नको काम कारखाना चालवण्यासाठी ती गरज आहे निधी जी तुम्ही त्या पद्धतीने मागवलेली त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स त्यांच्याकडून हा आम्ही माहिती घेतो रिपोर्ट घेतो अशाच स्वरूपाचे रिपोर्ट मिळाले जवळजवळ दोन महिने झाले त्यांना पत्र देऊन पण पण तसं कुठला ठोस त्यांनी निर्णय घेतलेला नाही हे तर आमचे एकदा कारखान्याच्या प्रतिनिधीचे आम आणि आमची पण आयुक्तालयामध्ये साहेबांच्या समोर मिटिंग झाली अर्थ विभागाचे सहसंचालक तर त्यांच्या समोर मिटिंग झाल्यावर त्यांनी सांगितले की हा मी यांच्या पण माहिती घेतो आम्ही म्हंटल आणि आम्ही त्यांनी दाखवलं कारखाने आम्ही पगार दिलेत म्हणजे जे कामवाले आले त्यांचे सर मग म्हटलं आम्ही जर घरी येऊ आमच्या खात्या कुठं आले दाखवा बॅलन्स आला यांचा पगार म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की जे कामावर नाहीत जे रिटायर आहेत जे मैत आहेत त्यांचे पगार मिळतात आणि त्यांचं पीए पाचिबारला जावा कारण हे जे रिटायर आहेत त्यांना पेन्शन चालू होईल जे मैत आहेत त्या महिलांना पेन्शन चालू होईल त्यांचा रोजीरोटीचा काय हजार दीड हजार मिळतील ते मिळतील ना विनाकारण डिले करून त्यांचं ते नुकसानच आहे ना काय फायदा होणार आहे त्याच्यातून बर ह्यात कोण विरोधक आहे मला विरोधक सिद्ध करा मी पाच साडेपाच लाख रुपये सोडून द्यायला तयार आहे म्हणजे कारखान्याच्या विरोधात कारवाई दाखवा कारखान्याच्या हिताच्या विरोधातलं वागणं दाखवा मग एवढं प्रमाणिकपणे आम्ही पार्टीला राहिलो आम्ही काम प्रमाणिकपणे केलं मग आमचे पगार द्यायला अडचण काय आज इथं येण्याचं कारण आमची ही वेळ काय आणली तुम्ही तुम्ही आणली का आणली माझा सवाल आहे त्यांना आणि पत्रकारांचं जर मला काय म्हणायचं असेल तर मला मी आवर्जून मला विचारा की तुम्ही इथं चुकीचं बोलताय तुम्ही कारखान्यावर कधी बसून आणि दोन हजार तीन कोणत्या ट्रायल सीझन मी, मी टेलिफोन ऑपरेटर होतो त्यानंतर ज्यावेळेस टेलिफोनचं आता मोबाईल जास्त झाल्यानंतर टेलिफोन बऱ्यापैकी कमी झालं मध्यंतर टेलिफोन बंद झाल्यानंतर कोणा प्रशासन विभागात आवत जावत विभागात काम केलं मागच्या दोन वर्षात तुमचं काय असणार आहे आम्ही कायदेशीर लढाई तर लढणारच पण बघता बघा आमच्यासारखे सामान्य माणसं कायदेशीर एवढ्या मोठ्या लोकांवर ते टिकणार आहे माझं पत्रकारांना पत्रकार बंधूंना विशेष सांगणे चौथा स्तंभ आहे ज्यावेळेस आमच्या सारखेला न्याय मिळत नाही ना त्यासाठी तुम्ही लोक असता न्याय मिळवून द्यायला तुम्हीच आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता कारण आमचं लिमिटेशन असतं आम्ही आमच्या घरी जागायला मुश्किल आहे आम्ही न्याय काय मिळवणार कोर्ट तरी आम्हाला काय नाही कधी देणार ज्यावेळेस आम्ही म्हणायला लागू त्यावेळेस निर्णय मग काय होणार त्याच्यापेक्षा जर तुम्ही सगळ्यांनी साथ दिली आणि रिक्वेस्ट करा मी असं म्हणत नाही त्यांना भांडा त्यांना विरोध करा अजिबात नाही तुम्ही विचारा प्रश्न बाबा यांचे पैसे का देत नाही तुम्ही तुमच्याकडे आहेत ना दे ना काम केलेल्या माणसाचं पैसे मिळावे हा रूल साधा सिंपल आहे आपण मजूर राहणार तर ते पैसे उद्या काम येत होतो आम्ही एवढं सहकार्य करून आमचे पैसे का देत नाहीये एवढाच सवाल आहे माझा सध्या आता आपल्यासोबत किती कामगार आहेत म्हणजे सोबत नाहीये आम्ही कोणीच म्हणजे आमच्यात एक ठरलं ज्यावेळेस आम्ही बसलो पहिल्या मिटिंगमध्ये शब्द आहे आमचा ज्याला कामाला त्यांनी लगेच उठून कामाला जायचं तुम्ह दुसरी गोष्ट कुणीही माझ्या पाठीमागं नाहीये मला पगार हवाय म्हणून मी लढतोय ज्याला पगार हवा त्यांनी लढायचं म्हणजे आम्ही बरोबर आहोत कोणीच पुढे मागं नाहीये आता बसलेले काय पंचवीस एक असतील आणि जर गोळा केली तर के दीडशे दोनशे मी गोळा करू शकतो मी पण त्याला उपयोग नाही ते करायचंच नाही आम्हाला आम्हाला काही कोणाच्या विरुद्ध लढायचं नाही आम्हाला आम्हाला स्वतः न्याय हाय ही आमची स्पष्ट भूमिका आहे असं जर या काही जर लढलं तर तुम्हाला न्याय कसं नाही एकटे नाही शंभर हा सहा दीडशे लोकांचे म्हणजे सहा करून आम्ही पत्र देतोय लोक आहेत पण आमची भूमिका ही नाही की कुठंतरी युनियन करा तुमच्या विरुद्ध कारवाई करा अशी भूमिका नाही आमची भूमिका अर्थात आम्ही न्यायासाठी हे केणारच ना आम्ही एकत्र आहोतच आज आम्ही दीडशे लोकांच्या एकशे नव्वद लोकांच्या सह्यांचं पत्र आयुक्तांना दिलेले त्या लोकांना समजा त्यांनी त्यातले काही कामा गेले असतील त्यांना पंचवीस टक्के देणार त्यांचं बाकी आहेच पेमें। ना पेमेंट त्यांचं पीए भरणं बाकीच आहे ना पी सगळ्यांचं भरून टाका जे काम वगैरे त्यांचं पण पीए भरलेलं नाहीये जे माहित आहे त्यांचं पण पेय भरलेलं नाहीये त्यांना पेन्शन सुरू होत नाहीये काढता येत नाही पीए त्यांना तर बऱ्याचशा अडचणी आहेत विरोधात गेलो दाबा येतो काय विरोधात गेलोच नाही तर दबाई काय संबंध चिंत करावं साडेपाच लाख सोडून देतो तुम्ही ओळखता मला पहिल्यांदाच दे। भेटा आबांना फोन लावा मामांना फोन लावा भाऊंना फोन लावा जर नाव ओळखलं तर साडेपाच लाख रुपये सोडून दिले मग आता आता पहिल्यांदाच तुमचं येण्याची ऐळ का आली मग अचानकच कारण न्यायासाठी साहेब त्यांना मी खूप रिक्वेस्ट केली मॅसेज टाकले स्वतः मामींना भेटलो दिदींना भेटलो प्रिन्सबाईंना भेटलो एमडींना भेटलो चेअरमॅनला भेटलो जर न्याय मिळत नसेल तर मी काय केलं पाहिजे तुम्ही सल्ला द्यावा ते करू काय करायला पाहिजे तुम्ही आपण कडे किंवा आपल्या महेश चिवटींकडे आला त्यावेळेस त्यांची पहिली काय भूमिका होती किंवा खूप छान प्रश्न मी तुम्हाला सांगतो आमच्यात पण चलायचं ना चला महेश चौटींकडे जाऊया ते लढतायत किंवा झोन सरकारकडे जाऊया कारण नॅचरल हा स्वभाव की बाबा आपण कोणाकडे तरी गेलं पाहिजे पण आम्ही काय म्हणायचो कोणाकडे जायचं नाही काय कारण हे आपले पैसे नाही थांबवले ज्यांनी थांबवले त्यांच्याकडे मांडायचं पण आपस साहेब साहेबांचा एकदा फोन आला होता की बाबा तुमचं काय चाललंय काय असंच चाललंय तर त्यांचं काय म्हणणं होतं ते मी तुम्हाला सांगतो ते जे बोलले होते त्यांच्याबरोबर आम्ही पवार साहेबांना काय गेलो ते सांगतो कारण त्यांचं म्हणणं होतं की माझ्याकडून काय चुका झाल्यात कर्मचाऱ्यांचं नुकसान माझ्याकडून काय झालंय त्यांना न्याय मिळवून देण्यात जर माझा काय हात असेल तर मी लढतो पण एवढं त्यांच्या विश्वास छवळ नाही पुढे जाऊन आम्ही एक जस्ट बघायचं ह्यांच्या मनात काय म्हणून मी काय केलं की साहेब यांचा असा असं पण भ्रष्टाचार आहे तसं तसं पण भ्रष्टाचार आहे हे सांगायचा प्रयत्न केला यांचं उत्तर काय होतं माहितीये का न्हाव्याच्या उकंड्यावरची केसर तुम्ही मोजाय केलं तरी तुमचं काम नाही तुमचं काम आहे तुमचा पगार तेवढ्या तेवढ्यापुरतच बघा आणि मग विश्वास बसला की हा माणूस आपल्या पगारासाठी लढतोय म्हणून मग यांच्याबरोबर काय आयुक्तालयापर्यंत वगैरे गेलो ही नेक्स्ट बाकी काही संपर्कच नाहीये अजून काय असं